नमस्कार. श्री कृ म. बापटशास्त्री यांनी संपादित केलेलं आणि भाषांतरित केलेलं अष्टावक्र गीता हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण नवव्या प्रकरणाला सुरुवात करत आहोत. जगाबद्दल उदासीन वृत्ती धारण करून स्वतःचं ज्ञान करून घेणं म्हणजेच मोक्ष. सूत्र एक, कृताकृतेच इंद्वानी कदा शांतानी कस्य वा एवं ज्ञात्वेह निर्वेदात भव त्यागपरोव्रती. अनुवाद. मुनिश्रेष्ठ अष्टवक्र पुढे निवेदन करतात की केलेलं कर्म किंवा न केलेलं कर्म म्हणजे इच्छा आणि द्वंद्व कधी कोणी शांत करू शकला आहे का, हे ओळखून या संसारात म्हणजे या जगात उदासीन वृत्ती धारण करून सर्व इच्छांचा त्याग करून अव्रती म्हणजे अनाग्रही हो. विवेचन. आठव्या प्रकरणात बंधन आणि मोक्ष यांची सविस्तर चर्चा केल्यानंतर या प्रकरणात मुनिश्रेष्ठ अष्टवक्र बंधनातून मुक्त होऊन शांती प्राप्त करण्यासाठी करायच्या उपायांची माहिती देत आहेत. जगाच्या व्यवहारात आपली आवड निवड गुंतली की दुःखाला सुरुवात होते, म्हणून जगाबद्दल उपेक्षा वृत्ती ठेवावी. त्याच्याप्रती उदासीन होऊन आपल्या स्वतःचं आत्मज्ञान प्राप्त करणं, आत्मा म्हणून जगणं, याच मार्गाने शांती प्राप्त करता येईल, अन्यथा नाही. न केलेलं कर्म म्हणजे ज्या कर्माची इच्छा आहे पण केलं नाही असं कर्म, पण अशी इच्छा करणं हेच एक कर्म आहे. म्हणून केलेलं कर्म आणि न केलेलं कर्म या दोघांच्या मुळाशी वासना आहे. ज्या क्रिया अहंकाराने केल्या त्याचं फळ तर भोगावंच लागेल, त्यातून सुटण्याचा मार्ग नाही. कर्मभोग भोगल्याशिवाय ते टळत नाही. पण ज्या कर्मांची केवळ इच्छा केली त्या इच्छेतही वासना अंतर्निहित असल्यामुळे तिचाही कर्मभोग भोगावा लागतो. म्हणून कुणा दुसऱ्याचं कधी वाईट चिंतू नये. मनुष्य केवळ कर्मामुळेच अशांत होतो असं नसून विचारांनी, इच्छांनी, वासनांनी जास्त अशांत आहे. कर्मापेक्षा या इच्छांकडे जास्त लक्ष द्यायला हवं, कारण सर्व कर्मांच्या मुळाशी या इच्छाच असतात. विचारांचे तरंग मनात उमटले की मनाला अशुद्धता यायला सुरुवात होते, तेच पाप होय. त्याचंच बंधन होतं आणि त्याचा भोग भोगल्याशिवाय शांत होत नाही. केवळ वाईट वर्तन केल्यामुळेच पाप होत नाही, तर पापी कृत्याचा विचार केल्यामुळे सुद्धा कर्मभोग सुरू होतो. अपराधाप्रमाणेच अपराधांचा विचारसुद्धा माणसाला पापी बनवतो. यामुळे सुखदुःखाच्या द्वंद्वाला सुरुवात होते. सारं जग द्वंद्वात्मक भावनांनी भरलेलं आहे, कारण त्या पलीकडच्या शाश्वत अशा अद्वैताची आणि जगाची जणू ओळखच नाही. सुखदुःख, लाभहानी, प्रेम घृणा, हिंसा अहिंसा, ग्रहण त्याग, राग विराग, जीवन मृत्यू या द्वंद्वामुळेच माणसाचं मन भरून गेलं आहे. ही सारी द्वंद्व म्हणजे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
त्यातल्या एका बाजूचा स्वीकार करून दुसऱ्या बाजूचा त्याग करता येत नाही. दोन्हीचा लाभ होईल किंवा दोन्हीतून मुक्ती होईल. केवळ एकच गोष्ट कुणाला मिळणार नाही. ज्याला जीवन मिळालं त्याला मृत्यूसुद्धा मिळणारच. ज्याने अपराध केला त्याला पाप मिळणारच. म्हणून अष्टावक्र महाराज सांगतात की केलेल्या आणि न केलेल्या कर्माची फळं भोगल्याशिवाय त्यांच्या परिणामातून सुटका होत नसते. त्यांना कोणीही आपोआप शांत करू शकत नाही. म्हणून त्या कर्मांचा आणि इच्छांचा त्याग करणं आणि कोणताही आग्रह न ठेवणं, अव्रती होणं हा शांती प्राप्त करण्याचा उपाय आहे. इच्छा ठेवून, संकल्प करून, शपथा खाऊन, व्रत करण्याचा निश्चय करून मनुष्य अधिकाधिक अशांत होतो, बेचैन होतो. जे कर्म केलं आहे त्यामुळे तर मन अशांतीच्या भोवऱ्यात सापडतंच, पण जे कर्म केलं नाही आणि जे करण्याची इच्छा आहे, ज्याचा संकल्प केला आहे, त्यामुळे सुद्धा मनात अशांती निर्माण होते. या दोन्ही प्रकारच्या अशांतीतून मुक्ती मिळवण्याचा रस्ता म्हणजे जगाप्रती उदासीन होऊन आत्मज्ञानात रमणं होय. सूत्र दोन, कस्यापि तात धनस्य लोकचेष्टावलोकनात जीवितेच्छा बुभुक्षाच बुभुत्सोपशमं गता. अनुवाद, या पृथ्वीवरील समस्त क्रिया म्हणजे व्यवहार, उत्पत्ती आणि विनाश, त्या पाहिल्याबरोबर कोणत्या भाग्यवंताची जगण्याची इच्छा, उपभोगाची वासना आणि ज्ञानाची इच्छा शांत झाली आहे. विवेचन, आत्मा सर्व दोषातून मुक्त आहे. तो केवळ चैतन्यमय आणि केवळ ज्ञानमय आहे. उत्पत्ती आणि विनाश विरहित आहे. आत्म्याची उत्पत्ती होत नाही आणि विनाशही होत नाही. परंतु हे जग आणि या जगातल्या सर्व वस्तू आणि व्यवहार यांची उत्पत्ती होते आणि विनाशसुद्धा होतो, कारण ते शाश्वत नसून अनित्य आहे, सदोष आहे, अशांत आणि अज्ञानमय आहे. परम आनंद स्वरूप असणाऱ्या आत्म्याच्या अज्ञानामुळेच प्रापंचिक माणसाची जगण्याची इच्छा, उपभोग घेण्याची इच्छा कधी शांत होत नाही. या जगात अजून आणि अजून सुख प्राप्ती करण्याची त्याची इच्छा कायम राहते. जास्तीत जास्त सुख मिळवण्यासाठीच तो सारखा धडपडत असतो. परंतु ज्या ज्ञानी पुरुषांनी आत्मतत्वाचा अद्भुत रस प्राशन केला आहे त्याला हे प्रापंचिक उपभोग, वासना, फार काय जगण्याची इच्छा हे सारं निरर्थक वाटतं. म्हणून तो या जगाबद्दल मोहमाया बाळगत नाही आणि उदासीन वृत्ती स्वीकारतो. त्याला या अशाश्वत अनित्य जगाप्रती मनात वैराग्य उद्भवतं, कारण परम आनंददायी असं शाश्वत आणि नित्य टिकणारं निर्दोष सुख त्याला प्राप्त झालेलं असतं. म्हणून तो या पृथ्वी तलावरील क्षणिक टिकणाऱ्या सुखाची इच्छा करत नाही. अष्टावक्र मुनी सांगतात की आत्मज्ञानाच्या अभावामुळे, अज्ञानामुळेच प्रापंचिक व्यक्ती या तात्पुरत्या सुखाची, जगण्याची, उपभोगाची वासना बाळगतात आणि त्यामुळेच त्यांना कधीही ज्ञानप्राप्ती होत नाही.
हजारो व्यक्तींमध्ये क्वचित असा एखादाच भाग्यवंत असतो की ज्याला आत्मज्ञान प्राप्त होतं आणि त्याच्या सर्व वासना शांत होतात. इतरांच्या वासना त्यांना छळत राहतात. ज्याच्या वासना शांत झाल्या त्याला वैराग्य प्राप्ती होते. केवळ घर सोडल्यामुळे आणि लंगोटी लावल्याने वैराग्य प्राप्त होत नाही. अशा उपायांनी वैराग्य मिळालं असतं तर भुकेले नागडे फिरणारे सारे भिकारीसुद्धा वैराग्य मिळवू शकले असते आणि ज्ञानी झाले असते. आत्मज्ञान होणं, सर्वाप्रती समभाव निर्माण होणं हेच वैराग्य प्राप्तीचं साधन आहे आणि आत्मज्ञानी माणूसच खरा जीवनमुक्त आहे. सूत्र तीन. अनित्यम सर्वमेवेदम तापत्रियदूषितम असारम निंदितम हेयमिती निश्चित्य शाम्यती. अनुवाद. हे सर्व अनित्य आहे. तिन्ही स्वरूपाच्या तापांनी म्हणजेच त्रितापांनी दोषयुक्त आहे, सत्वहीन आहे, निंदा करायला योग्य आहे, हलकं आणि वाईट आहे असं उमजल्यानंतर शांती प्राप्त होते. विवेचन. अष्टावक्र मुनी ज्ञानसंपन्न आहेत. आत्मानंदाच्या परमसुखाची प्राप्ती केलेल्यांना नित्य आणि निर्दोष तत्वाचा लाभ झाल्यामुळे या जगातली सुख क्षणभंगूर आणि अनित्य वाटतात. सूरदासांनी लिहिलं आहे की जिनरसना अंबुज फल चाख्यो क्यो करील फल खावे. ज्याने मधुरतम फळाचा स्वाद घेतला तो कडू फळ कशाला खाईल? या जगातले सुख भोग सर्व अनित्य आहेत, फक्त काही काळ टिकून भंग पावणारे आहेत. हे केवळ चार दिवसाचं चांदणं आहे. हे सुख विनाशी आहे, ते नष्ट होणारच. शिवाय आध्यात्मिक, आधिदैविक आणि आधिभौतिक अशा तीन प्रकारच्या तापांनी दूषित झालं आहे. त्यात सत्व किंवा सार असं काहीच नाही. पुन्हा पुन्हा जन्म घेणं आणि मृत्युमुखी पडणं, पुन्हा पुन्हा तीच कर्म करून त्यांचा भोग बघणं, यश अपयश, नफा तोटा, सुख दुःख, पीडा क्लेश यांचा प्रत्येक जन्मात हिशोब ठेवणं, तेच बालपण, तारुण्य आणि म्हातारपण, स्त्री, मुलं आणि नातेवाईक यांचे चांगले वाईट अनुभव घेत राहणं, यात सार काय आहे? त्यामुळे हे सारहीन आहे, आसार आहे. हे केवळ निंदा करण्यायोग्यच नाही का? हे प्रशंसा करण्यायोग्य नाही. ते खालच्या प्रतीचं आहे, त्याचा काही उपयोग नाही. ज्या व्यक्तीचा असा निश्चय होतो तोच आत्मज्ञान प्राप्त करू शकतो आणि शांतीचा लाभसुद्धा त्यालाच होतो. जो संसाराचा, जगाच्या विषय सुखात रमतो, जो त्याच्या भोगाने आनंदित होतो, त्याला हे जग सारयुक्त असल्याचा भ्रम मात्र होतो. ज्याला भौतिक सुखामध्ये उन्नती झाल्यासारखं वाटतं तो आत्मज्ञानाच्या सुखापासून वंचित होतो. अशा माणसाला सर्व काही मिळूनसुद्धा शांती प्राप्त होत नाही. तो अशांत आणि अतृप्त आणि त्रस्त राहतो. शांती प्राप्त करण्याचा उपाय फक्त आत्मज्ञान प्राप्त करणं हाच आहे. सूत्र चार. कौसौ कालो वयः किं वा द्वंद्वानि नो नृणाम तान्युपेक्ष यथा प्राप्तवर्ती सिद्धिं वापनुयात. अनुवाद. असा कोणता काळ आहे किंवा कोणती अवस्था आहे की जेव्हा मनुष्याला सुखदुःखाच्या द्वंद्वाचा अनुभव येत नाही? म्हणून अशा क्षणिक द्वंद्वाबद्दल मनात उदासीन होऊन जे काही प्राप्त झालं आहे त्यात संतोष आणि समाधान मानणारा माणूसच सिद्धी प्राप्त करू शकतो. विवेचन. सृष्टीमध्ये सुखदुःख, लाभहानी, संघर्ष, शांती, जीवन मरण, पुरुष प्रकृती, जडचेतन याप्रमाणे अनेक द्वंद्व अनुभवाला येतात. या द्वंद्वांनी स्पर्शही केला नाही असा कोणताच कालखंड नसतो, कारण सर्व काळात सर्व अवस्थात ही द्वंद्व मनुष्य अनुभवत असतो. अष्टावक्र मुनी म्हणतात की संपूर्ण सृष्टी या द्वंद्वांनी भरलेली आहे. भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ या सर्व कालात या द्वंद्वांचा संचार आणि प्रभाव आहे. ते कधीच कोणत्याच अवस्थेत शांत होत नाही, ते सदैव असतातच. एकाच नाण्याच्या दोन बाजूंप्रमाणे असणारं सुखदुःख, लाभ तोटा ही द्वंद्व कधीच सुट्टी किंवा स्वतंत्र होत नाहीत. ती दोन्ही एकत्र मिळतात किंवा दोन्हीही मिळणार नाहीत. एकाचं अस्तित्व कायम ठेवून फक्त दुसऱ्याचा विनाश करायचा म्हटला तर ते शक्य होत नसतं. अर्थातच वास्तविकदृष्ट्या ही द्वंद्व सृष्टीत अस्तित्वात नसून मनुष्याच्या वासना, तृष्णा, स्वार्थ या वृत्तीमुळे ही द्वंद्व बुद्धी आणि अहंकार निर्माण करतात. कारण सृष्टीमध्ये भेदाभेद करून हे चांगलं हे वाईट असा फरक करण्याचं <clears throat> असा फरक करण्याचं काम बुद्धी करते. सृष्टीत भेद नसून वासनामय बुद्धी भेद आणि पर्यायांनी द्वंद्व निर्माण करते. वाईट ठरवलेल्याचा नाश करून मनुष्य चांगलं जे ठरवलं आहे त्याच्यासाठी प्रयत्न करतो आणि त्यातून संघर्षाचा जन्म होतो. इथूनच अशांती, लोभ, मोह यांना जन्म मिळतो. रोगी आहेत म्हणून डॉक्टर आहेत, चोर डाकू आहेत म्हणून वकील आणि न्यायाधीश आहेत, पापी आहेत म्हणून संत महात्मे यांना महत्त्व आहे, मृत्यू आहे म्हणून जीवनाची किंमत कळते. नैतिक मनुष्य या दोघात फरक करून आयुष्य जगतो. वाईटाला दूर करून चांगल्याला प्रस्थापित करू पाहतो. परंतु चांगलं आणि वाईट हे दोन्ही संयुक्त आहेत. त्यातल्या केवळ एकालाच नाहीसं करता येत नसतं. म्हणून अध्यात्मशास्त्र आणि वृत्तीचं मार्गदर्शन हेच आहे की दोघांचाही स्वीकार ईश्वरीय म्हणून करावा. कारण मनुष्याच्या बुद्धीमध्ये तो भेद दिसतो, पण प्रत्यक्षात तसा भेद अस्तित्वात नाही. मनाशिवाय कोणताच भेद किंवा फरक निर्माण होत नाही. मनावर विजय मिळवला, अहंकार बुद्धीला हस्तक्षेप करण्यापासून रोखलं तर सर्व भेद नाहीसा होऊन सृष्टीचा, संपूर्ण जगाचा एकच एक असा एकत्वाचा बोध होईल. हेच ज्ञान आहे. जोपर्यंत भेद दिसतो, जाणवतो, तोपर्यंत अज्ञान आहे. म्हणून मुनिश्रेष्ठ अष्टावक्र म्हणतात की या द्वंद्वांची, चांगल्या वाईटाची, सुखदुःखाची उपेक्षा करावी.
त्याच्याप्रती उदासीन व्हावं आणि जे प्राप्त झालं आहे त्यातच समाधान मानणं हाच आत्मसिद्धीचा उपाय आहे. असं समाधान मानणाराच आत्मज्ञान प्राप्त करू शकतो. सृष्टीमध्ये भेदाभेद करणारा त्यामुळे द्वंद्वात सापडतो आणि ज्ञानापासून दूर जातो, त्याला ज्ञानप्राप्ती होत नाही. गौतम बुद्धाने सुद्धा उपेक्षा असा शब्द वापरला आहे. तंत्रमार्गात सांगितलं आहे की सर्व काही ईश्वरीय म्हणजे ईश्वराने निर्माण केलं आहे असं मानून समाधानपूर्वक स्वीकार करावा. भक्ताची वृत्ती अशी हवी की चांगलं वाईट, सुखदुःख सर्व काही त्या परमेश्वर स्वरूप ईश्वराचं आहे. जे द्यायचं ते तोच देत असल्यामुळे ती त्याची जणू आज्ञा आहे असं समजून त्याचा स्वीकार करावा. भाषा अनेक असतात पण त्या सर्व एकाच घटनेचा अर्थ सांगतात. त्याप्रमाणे अर्थ एकच आहे की सर्व द्वंद्वांचा स्वीकार करणं हाच मुक्तीचा मार्ग आहे. सूत्र पाच. नाना मतम महर्षीणाम साधूनाम योगिनाम तथा दृष्ट्वा निर्वेदमापन्नः को न शाम्यति मानवः. अनुवाद. महर्षी, साधू, योगी या सर्वांची वेगवेगळी विविध मते मतांतरे आहेत. हे पाहून त्या सर्वांविषयी उपेक्षावृत्ती धारण करणाऱ्या कोणाला शांती मिळणार नाही. उदासीन झालेल्या सर्वांना शांती मिळेल. विवेचन. जगात सर्व बाबींबद्दल विविध मते मतांतरे आहेत. वेगवेगळे सिद्धांत आहेत, वेगवेगळ्या समजुती आहेत, अनेक प्रकारच्या पद्धती, अनेक प्रकारच्या साधना उपासना करण्याच्या रीती आहेत. पण त्यांच्यापैकी एकातही सत्याचा अंश नाही. सत्य तर एकच आहे. त्यामुळे या सर्व विद्वानांची आणि इतरांची मतं वेगवेगळी कशी काय असू शकतात? बुद्धी आणि तर्काने काहीही सिद्ध करता येत नाही. तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाने सुद्धा काहीच हाती लागत नाही आणि या प्रश्नाचं उत्तरही मिळत नाही. जर हे सर्व सत्य असतं तर त्यांच्यात एवढी मतभिन्नता असूच शकत नव्हती. हे सर्व सिद्धांतवादी, तर्कवादी सारेच्या सारे केवळ बुद्धिभ्रम पैदा करणारे आहेत. म्हणून या बुद्धिभ्रमापासून वाचण्यासाठी या बुद्धिवाद्यापासून दूर राहिलं पाहिजे. ज्याला मोक्ष हवा आहे या सिद्धांतापासून आणि विविध मतांपासून दूर राहिलं पाहिजे. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र महाराजांनी मागच्या सूत्रात विविध द्वंद्वांची उपेक्षा करायला सांगितलं. या सूत्रात ते मते मतांतरे आणि विविध वाद, वेगवेगळ्या विचारप्रणाली यांची उपेक्षा करण्याचा महत्त्वपूर्ण उपदेश करत आहेत. सत्य एक असताना या महर्षी, स्वामी, साधू आणि योगी लोकांची मतं मात्र अनेक असल्यामुळे केवळ उपेक्षा केल्यामुळेच त्यांच्यापासून बचाव होऊन शांती प्राप्त होईल. शाश्वत सत्य ही अनुभवाची बाब आहे. ती शास्त्रात, विज्ञानात नाही किंवा कोणत्याही सिद्धांतात नाही. बुद्धी ही भ्रम निर्माण करणारी असल्यामुळे बुद्धिप्रामाण्यात शंकेखोरपणा आणि म्हणून त्रासिकपणा असतो. त्यात आत आहे आणि ते आत्मज्ञान प्राप्त करणं म्हणजे मोक्ष आहे. त्यामुळे शांती प्राप्त होईल. वेगवेगळ्या विचारप्रणाली, वाद, सिद्धांत, मते मतांतरे, मतभिन्नता या आधारावर जन्माला आलेले गट, संप्रदाय, संघटना या तर अध्यात्म क्षेत्रात केवळ विषाप्रमाणे आहेत. हे संप्रदाय घाण्याच्या बैलाप्रमाणे केवळ आपल्याच गटाच्या चाकोरीत गोल गोल फिरत राहतात. ते कोणतंही ध्येय गाठू शकत नाहीत. ज्ञानी या सर्व चाकोरीच्या बंधनांना तोडून आत्म्याचा अनुभव घेतो आणि म्हणून त्याला शांती प्राप्त होते. सूत्र सहा. कृत्वा मूर्ती परिज्ञानम चैतन्यस न किम गुरुः निर्वेद समता युक्त्वा यस्तारयती संसृते. अनुवाद. चैतन्याच्या सत्य स्वरूपाचे ज्ञान करून देत आणि उपेक्षा, समता आणि युक्ती यांचा अवलंब करून या भवसागरातून आपल्याला तारून नेतो तो काय आपला गुरु नाही, म्हणजे तोच आपला गुरु आहे. विवेचन. अष्टावक्र गीतेच्या प्रारंभी उपदेश करताना मुनिश्रेष्ठ गुरुदेव अष्टावक्र महाराजांनी शिष्याच्या पात्रतेबद्दल आग्रहपूर्वक प्रतिपादन करताना सांगितलं आहे की शिष्याची पात्रता हीच मुख्य असून गुरु मुख्य नाही. गुरुच्या केवळ उपस्थितीमुळे ज्ञानप्राप्तीची घटना घडून येते. गुरु काहीच करत नाही, तो ज्ञान देऊ शकत नाही किंवा मुक्ती देऊ शकत नाही. पण गुरुच्या अनुपस्थितीत ही ज्ञानप्राप्ती झाली तर शिष्याला ती पेलवत नाही. ती स्थिती पेलण्याची ताकद गुरुमध्येच असते. वस्तुतः खरा गुरु तर आत स्थित असलेला आत्मा आहे, दुसरा कुणी नाही. त्या आतल्या मुख्य गुरुला प्रकट करण्यासाठी बाहेरच्या गुरुचं सहाय्य मात्र मिळतं. म्हणून हा बाहेरचा गुरु केवळ निमित्त मात्र असतो आणि आत्मज्ञान होण्यापूर्वी त्याची आवश्यकता असते. नंतर स्वतःच्या आतला गुरु प्रकट झाल्याबरोबर या बाहेरच्या गुरुचा सुद्धा त्याग करावा. आत्मज्ञान प्राप्ती झाल्यावर तर शिष्य स्वतःच गुरु होतो. त्यामुळे ज्याप्रमाणे अन्न, क्रिया, कर्म, पद्धती, शास्त्र, धर्म, जाती, संप्रदाय या सर्वांचा त्याग करायचा असतो, एवढंच काय पण मूर्तीपूजा, कर्मकांड, साकार सगुण उपासना या पद्धती या आणि ईश्वराचा सुद्धा त्याग केला पाहिजे. अन्यथा या सर्व गोष्टी बंधन होऊन बसतात. शंकराचार्य ह्याचमुळे ईश्वराला सुद्धा माया समजून त्याचा त्याग करण्याचा उपदेश करत असत. स्वामी रामकृष्ण परमहंसांनी ह्याच कारणांनी कालीमातेचा सुद्धा त्याग केला होता. बुद्ध्याने आत्म्याचाच त्याग करण्याचा उपदेश दिला. ह्याप्रमाणे स्वतःला गुरुपद लाभल्यावर बाहेरच्या गुरुचा त्याग करावा, अन्यथा जो गुरु शिष्याला मुक्तीसाठी मदत करतो तोच गुरु पुढे शिष्याचं बंधन होऊन बसतो. आत्मा हाच आमचा खरा गुरु आहे. म्हणून जागृत बुद्धीच्या लोकांना सल्ला आहे की आपला प्रकाश तुम्ही स्वतःच व्हा, दुसऱ्याच्या दिव्याने आपल्याला रस्ता दिसणार नाही. अष्टावक्र मुनींचं सांगणं आहे की कोणत्याही पद्धतीने, मग ती पद्धत उपेक्षेची असो किंवा समभावाची, या प्रापंचिक सुखा दुःखाप्रती उपेक्षा करून किंवा त्यांना समभावाने मानून किंवा अन्य युक्तीने, पण ह्या सर्व द्वंद्वांना दूर सारून ज्यानं आपलं चैतन्य स्वरूप जाणून घेतलं तो स्वतः स्वतःचा उद्धार करतो आणि तो एक सिद्ध ज्ञानी गुरु होतो. भगवान श्रीकृष्णांनी गीतेत सांगितलं आहे की सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयो. सुख दुःख, लाभ हानी, जय पराजय या सर्वांना समान दृष्टीने पाहणं आवश्यक आहे, तर स्थितप्रज्ञ होता येतं. ह्यापैकी कोणताही एक उपाय करून जो चैतन्य स्वरूप आत्म्याचं ज्ञान प्राप्त करून घेतो तो ज्ञानी पुरुष स्वतःच अधिकारी पुरुष आणि गुरु होतो. मग त्याला दुसऱ्या गुरुची गरज नसते. किनाऱ्यावर पोचल्यानंतर नाव सोडून द्यावी लागते. अर्थात ही अवस्था येण्याच्या आधी मात्र गुरुची जरूर आवश्यकता असते आणि हा गुरुसुद्धा आत्मज्ञानी असण्याची गरज असते. जो आत्मज्ञानी आहे तोच गुरु मार्गदर्शन करू शकतो. अज्ञानी माणूस शिक्षक होऊ शकतो, परंतु गुरु होऊ शकत नाही. अंतिम गुरु आत्मा आहे हेच या सूत्रातून अष्टावक्र मुनींना सांगायचं आहे. सूत्र सात. पश्य भूतविकारांस्त्वं भूतमात्रान यथार्थतः तत्क्षणात बंध निर्मुक्त स्वरूपस्थो भविष्यसि. अनुवाद. जेव्हा तू भौतिक विकारांना, देह, इंद्रिय वगैरे तू केवळ भौतिक स्वरूपातच ओळखशील, त्याच क्षणी तू बंधनातून मुक्त होऊन आपल्या आत्मस्वरूपात लीन होशील. विवेचन. मनुष्याचं खरं स्वरूप चैतन्यरूपी आत्मा आहे. हे भौतिक जग आणि देह हा त्याचा केवळ एक विकार आहे, एक प्रकारे विकृत स्वरूप आहे. मनुष्याची जशी विचारशक्ती असेल, जशी दृष्टी असेल, तशीच त्याची सृष्टी असते. ज्ञानाचा अभाव असल्यामुळे ही भौतिक सृष्टी सत्य वाटते आणि आकर्षकही वाटते, कारण आपल्या वासना, इच्छा, आपले हितसंबंध या सृष्टीशी जोडलेले आहेत. त्यामुळे तिचं सत्य स्वरूप, आत्मरूप आपल्याला मिळू शकत नाही. प्रत्येक गोष्टीकडे आपण तिचा काय उपयोग आहे या नजरेने पाहतो. जो आपल्या उपयोगी आहे, आपल्या इच्छा आणि वासना पुऱ्या करायला उपयोगी पडतो, तो आपल्याला श्रेष्ठ वाटतो आणि दुसरे निरर्थक वाटतात. या दृष्टीमुळे आपल्याला आपली धर्मपत्नी, आपलं घर, आपलं शेत हे सर्व आपले हितसंबंध जपणारे असल्यामुळे आणि त्यांच्याशी आपल्या इच्छापूर्तीचा अपेक्षा जोडलेल्या असल्यामुळे जेवढे चांगले वाटतात तेवढे दुसरे वाटत नाहीत. हे त्यांच्यावर केलेले चांगुलपणाचे आरोप पण आपलं मनच त्यांच्यावर करतं, अन्यथा त्यांच्यात आणि दुसऱ्यात वास्तवात काहीच फरक नसतो. अष्टावक्र मुनी म्हणतात की ह्या विश्वात हे सर्व देह, इंद्रिय, भूते म्हणजे जीव, सृष्टी सारं काही त्या चैतन्य आत्म्याचे विकार आहेत.
तू त्यांना चैतन्य न समजता, सत्य न समजता केवळ भौतिक आणि क्षणिक स्वरूपातच ओळखणं म्हणजेच तू बंधनमुक्त होऊन आत्मस्वरूपात विलीन होणं आहे. वासनेमुळे ही सृष्टी भौतिक न वाटता चैतन्यमय वाटते, हा भ्रम ओळखला पाहिजे. बंधनमुक्तीसाठी दृष्टी परिवर्तन होण्याची गरज आहे. वस्तूंना त्यांच्या त्यांच्या मूळ स्वरूपात ओळखणं म्हणजेच ज्ञान प्राप्त करणं. सूत्र आठ. वासना एव संसार इति सर्वा विमुंचताः तत्यागो वासना त्यागात स्थिरिरद्य यथा तथा. अनुवाद. वासनामुळेच हा भ्रामक विश्वाचं अस्तित्व आहे, म्हणून या सर्व वासनांचा त्याग कर. वासना त्याग हाच संसाराचा त्याग आहे. त्यानंतर तू पाहिजे तिथे राहू शकतोस. विवेचन. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र हे सत्य अधिक ठळकपणे स्पष्ट करण्यासाठी सांगतात की हे सारं विश्व भौतिक असून आपल्या वासनामुळे आपल्याला त्याचं अस्तित्व सत्य वाटतं, अन्यथा ते सारहीन आणि असत्य आहे. वासना आहेत म्हणून जग सत्य असल्याचा भ्रम आहे. जग जर जसं आहे तसंच राहील, परंतु तुझं दृष्टी परिवर्तन झालं तर ह्या बंधनातून मुक्त होशील. वासनांचा त्याग केला तर संसाराचा त्याग केल्यासारखंच आहे. वासनेमुळे हे विश्व तुझं बंधन झालं आहे. या जगाने तुला बांधलेलं नाही, तर आपल्या वासनेमुळे तू स्वतःच या बंधनात अडकला आहेस. आपल्या वासनांची परिपूर्ती करण्यासाठी आणि अनेक अपेक्षांच्या पूर्तीसाठी तू स्वतःच पत्नी, मुलं, घर, संसार, समाज, कुटुंब या सर्वांच्या पाशात अडकला आहेस. ज्या क्षणी तू सर्व वासनांच्या पाशातून स्वतःला सोडवशील, वासनांचा त्याग करशील, त्या क्षणी तुझी या सर्व बंधनातून सुटका होईल. मुक्ती मिळवण्यासाठी तुला कुठेही जावं लागणार नाही. त्यासाठी घर सोडून जंगलात जावं लागणार नाही. पत्नी, मुलं, घर, वैभव, समाज, कुटुंब काहीही सोडावं लागणार नाही. वासना सुटल्यावर तो पाहिजे तिथे राहू शकतोस. वासना शिल्लक असताना तू हिमालयाच्या गुहेत जाऊन राहिलास तरी हे जग तिथेसुद्धा तुला बंधनात ठेवेल, तिथेसुद्धा मुक्ती मिळणार नाही. मुनिश्रेष्ठ अष्टावक्र सर्व प्रकारच्या लोकवासना, शास्त्रवासना आणि शारीरिक वासनांचा त्याग करायला सांगत आहेत. शारीरिक वासना आणि शास्त्रवासनांचा त्याग केल्यामुळे आत्मज्ञान होतं, पण शेवटी ईश्वराचा सुद्धा आणि मोक्षाच्या इच्छेचा सुद्धा त्याग केल्यामुळे मुक्ती प्राप्त होते. शुद्ध वासना आणि अहंकार यांच्यातून मुक्त होणं हीच परममुक्ती आहे, तोच मोक्ष आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.